नमस्कार, सांगा पाहूच्या एका नवीन भागात सगळ्यांचं स्वागत. इलेक्शनची धामधूम झालेली आहे, इलेक्शन्स संपलेली आहेत आणि मागच्या आठवड्यात आता मी विचारलं होतो तो प्रश्न बघूया. इलेक्शनबद्दल सध्या काहीच बोलायला नको, कारण सध्या सगळीकडे असं थंड झालं असेल आता. तर त्यामुळे मागच्या आठवड्यात विचारलेला प्रश्न तो म्हणजे
Stockport, learn, focus, earn.
IPO येतोय नवीन NTPC green. Review नक्कीच बघितला असेल, रिव्ह्यू नसेल बघितला तर नक्की एकदा चेकआउट करा चॅनलला जाऊन. तर NTPC green हा एक पारंपरिक ऊर्जा वापरून विद्युत निर्मिती करणाऱ्या कंपनीचा IPO आहे. म्हणजे काय, सौर ऊर्जा, सोलर एनर्जी, पवन ऊर्जा हे सगळं वापरून ही कंपनी विद्युत निर्मिती, इलेक्ट्रिसिटी जनरेशन करते. तर सध्या मार्केटमध्ये असं करणाऱ्या कंपन्या बऱ्याच आहेत किंवा लिस्टेड झालेल्या कंपन्यासुद्धा बऱ्याच आहेत. तर आपल्याला सांगा पाहूमध्ये आज हेच सांगायचं आहे की NTPC ग्रीनचे स्पर्धक कोणते कोणते आहेत सेम सेक्टरमधले, ज्या कंपन्या लिस्टेड आहेत. तर मागच्या वेळचं विचारलं होतं त्याचं उत्तर आहे ते म्हणजे JSW energy, Tata power, power grid corporation, NHPC या बऱ्यापैकी ह्याच्या कंपन्या झाल्या, म्हणजे आपल्या पॉवर मेकिंग कंपन्या झाल्या. आणि ह्यांचीसुद्धा काही काही सेगमेंट आपल्या इथे सोलर एनर्जी किंवा विंड एनर्जीमध्ये कार्यरत आहे. म्हणजे टाटा पॉवरसुद्धा आहे, JSWसुद्धा आहे. त्यामुळे हे आहेच. पॉवर ग्रीड आणि NHPCचं बघायला लागेल की काय होतं आहे, म्हणजे कितपत त्यांचं सध्या या क्षेत्रात पदार्पण झालेलं आहे. पण तरी ओव्हरऑल सेक्टर वाईज बघायचं झालं तर उत्तर बरोबर आहे. ह्याला जोडीलाच आत्ता आपल्याकडे आलेलं आहे ते म्हणजे NTPC green ही सुद्धा कंपनी आत्ता जॉईन होतीये. वारी एनर्जी ऑलरेडी आपल्याकडे आलेला आहे, त्यामुळे हे सुद्धा आपण अजून ॲड ऑन करू शकतो. तर तेजस्विनी कुलकर्णी मॅडम, आपलं अभिनंदन. तर हा होता मागच्या आठवड्याचा प्रश्न. आता आपण बघूया या आठवड्याचा प्रश्न. अगदी सोपा प्रश्न आहे. IPO तर सगळ्यांनाच माहिती आहे, इनिशियल पब्लिक ऑफर. तर त्याच्यानंतर सध्या आता एक प्रचलित झालेला प्रकार आहे तो म्हणजे SME IPO. तर SME IPO इथे सुद्धा आपण इन्व्हेस्ट करू शकतो, म्हणजे छोट्या कंपन्या ज्या आहेत त्यांना आपण इन्व्हेस्ट करू शकतो तिथे. तर SMEचा फुल फॉर्म आहे स्मॉल अँड मीडियम एंटरप्राइजेस, म्हणजे ज्या छोट्या कंपन्या, स्टार्टअप अशा इथे आपण इन्व्हेस्ट करू शकतो आणि त्याचे IPO येत असतात. तर आपण बघितलं आहे की त्याच्यात आपल्याला एक विशिष्ट अमाऊंट कमीत कमी इन्व्हेस्ट करावी लागते, रिटेल इन्व्हेस्टर असलो तरीसुद्धा. त्यामुळे ती अमाऊंट आत्ता सध्या वाढवून 2 लाख किंवा 4 लाखापर्यंत सुद्धा वाढवण्याचा प्रस्ताव सध्या येतोय. अजून कन्फर्म झाला नाही आहे, पण हा प्रस्ताव आलेला आहे की आत्ताची जी अमाऊंट आहे ती 2 ते 4 लाखापर्यंत न्यायचा प्रस्ताव आलेला आहे. तर आजचा प्रश्न आहे की मिनिमम अमाऊंट सध्याची जी आहे ती किती आहे. प्रश्न अगदी परत सोप्या भाषेत, IPOची, SME IPOची जी मिनिमम इन्व्हेस्टमेंट आहे ती कितीची आहे सध्या? तर तुमचं उत्तर तुमच्या नावासकट, तुमच्या शहराच्या नावासकट पुढच्या शुक्रवारपर्यंत येईल अशी आशा करतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, enviro IPOचा रिव्ह्यू चॅनलला आलेला आहे, IPO चालू आहे, त्यामुळे तिथेसुद्धा लक्ष द्यायला विसरू नका. भेटूया एका नवीन भागात.
Stockport. Learn, focus, earn.